या रील्स नाही बाई यांच्याशी बघा कशी रील्स बनवतात. ठीक आहे, रील्स बनवता बनवता हे बघा गावा फुटले आम्हाला सगळ्यांना.
बाबा नवीन फोन घेतला मग गाणी बघा तीस रुपयाला आहे सगळा.
तीस रुपयाला आहे बघ ब्रॉच.
हे मस्त दिसला ईद.
नाक बंद करून पी का पिलाच पाहिजे असं आहे.
काय औषध आहे आडुशाचं नाक बंद करून पिवाला. गुड मॉर्निंग. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. बारा वाजता गुड मॉर्निंग झालेली आहे आमची. आणि माझी तर तयारी बियारी नाही आहे बघा, सगळ्या तयारी करता. आणि मी आता चहा पिवायला बसलोय जस्ट. या बघा यांच्या तयारी चालू आहे म्हणून सगळा गोंगाट चालू आहे अजून. तर आता आज रामनवमी आहे आणि आम्ही आलेलो आहोत भांगर.
तर बघा ही काय प्या बसली चहा. बघू तोंडचा, बघू बघू मस्त दिसतंय.
खाऊन तयारी त्यांनी काळी दिसन यार रे.
छान काय होतस मारी गोल्ड काय र मग.
बिस्किट आहे काही.
दीदी सकाळ सकाळची चहा पिजा आता सांग पिला.
पिला चहा थंडाचा.
सकाळ सकाळ थंडा पीते. ये क्या चल रहा है देखो, तयारी चल रही है इन लोगों की. सगळी पसारा करून ठेवतात गाईज जरा जराशा गोष्टी. गाईज ये देखो काय चल रहा है. तो बरोबर चिवे अ इकडे ये अय. तर बघा काय अजून यांच्या सगळ्यांची तयारी झाल्या. मी खातुरी.
रील्स बनवले.
हा थांब, मी तयारी करते, मी रील्स बनवू. माझी तयारी झालेली आहे. मी कशी दिसते सांगा कमेंट करून. हे बघा यांच्या सगळ्यांच्या झालेल्या आहेत तयाऱ्या. शिव बघा हिला बघा पहिले, ही बघा दीदी, बघा दीदी काय
कानाची आवाज
दिये
नाही बाई, राहू दे.
कशी दिसतो आम्ही सगळी सांगा. मस्त आहे बघा, गंग्या आहे सगळ्या. जवाल चालून आम्ही सगळी. हे देखो जा लवकर गाईच गाणी बघा तीस रुपयाला आहे सगळा.
तीस रुपयाला आहे बघ ब्रॉच.
हे मस्त दिसला ईद सगळा तीस तीस रुपयाला आहे.
मी घेतोय.
तू बेवफाय. मस्त आहे. अ, नका ब.
या या लक्ष्मी धमाका सेल कडे या.
काय आहे?
काय बी घ्या, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
गाईस, तीस रुपयाला आहे बघा.
कोणतीही वस्तू घ्या, फक्त तीस रुपये खर्च करा.
ये बघ, ब्रॉच.
या या महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल.
ए, या बघ बांगड्या मस्त आहे ना असं घालायला.
कोणतीही वस्तू घ्या, फक्त तीस रुपये. या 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 अक्का, या मावशी, या ताई, या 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 काय बी घ्या,
या ब.
सगळाच.
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
गाईस, काय घेतलाय?
या या माऊली, सेल कडे या. कोणतीही वस्तू घ्या, फक्त तीस रुपये. या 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 सेल कडे या.
घालवली, तीस रुपये घेतलाय.
लक्ष्मी धमाका.
गाईज, खेळणी घ्या, घेवायचे असले तर सांगा म्हणा, मी हाणते वाटल्यास. नाही बघल्यान बघा, आम्ही काही पण बघायला झालं. हे देखो, काही नाही, काही नाही.
संपल्या, सात राहिले आता.
जत्रेला आले का वाटतंय आता फिरते. ज्वेलरी बघा कसली भारी आहे.
ती आठ पाचशे.
कौन सा? ये महंगा पड़ेगा,
हा,
काय
महंगा है.
महंगा नाही, बराबर आहे.
किती भैया माग सांगतो?
अरे देखो, तुमको क्या कितना जो है इधर
मुंबईला दोनशे आणू आम्ही.
दो सौ नहीं, मुंबई गए, मुंबई गए नहीं.
झालं होतं.
नाही झालो म्हणून तर.
ही ये बघ, कानाला लावतात त्याने ते मस्त वाटतं ना बघ.
हा बोल दे.
ते बघा ही. अ, बोलायचं लवकर.
छह सौ है.
काय ते?
छे सव्वीस काही नाही, बोल लवकर नीट.
हाँ
झालं होतं. मस्त मस्त ज्वेलरी आहे, पण लई महाग सांगते गाईज भैया यो.
हाँ, बोलो भाई, क्या सब इंडिया सब बोलो.
गाईज भैया आवरा महाग आहे. सोन्याचा भाव वाढला तर सगळ्या वस्तू पण महाग केल्या बघा. बाबा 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 बाबा,
दे कानाचं त्याला.
नहीं आता तो गाँव का देंगे कहाँ से?
मस्त दिसते ना? पहिले बघ कशी वाटतंय ना जर.
यो तिथे जेवायला गेलो, त्याने अर्धा सोन्याचा अरे आवरा महाग आहे भैया.
हाँ जे भाई, बहुत सोने जैसा है फोन.
कितीला द्यायचे सांगा.
ये पायल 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 कोपर का पायल है.
बघू.
पायल ये, ये पायल है, ये पायल.
मला वाटलं का पाय सांगतो.
नहीं नहीं, पायल क्या बोलते हो? पायल ना, पायल ना, हाँ कोपर का.
पायल.
पायल बोलला तर पायल बोलत. ए ये भारी वाटतं रे.
तो लड़का पायल नाम है क्या किसी का?
कानातले काही भारी आहेत, पण जाम महाग, जाम महाग सांगतोय भैया.
किधर रहते हो आप लोग? कौन सा गाँव?
उरण दिगोडा.
उरण दिगोरा नहीं, उधर नहीं जाता हूँ. इधर होते तो सब लोग मुझे जानते हैं.
ऐसं आहे क्या?
हाँ
म्हणजे भैया, भैयाला ओळखतं ना सगळे. भैया मला ओळखतोस तू?
दिगोरा.
मी काय बोलू नाही तर राहू दे.
तयार इन्स्टाला.
हा बघ बघ ताई, बघ काय पण पाहिजे बघा.
नको रे तुझी.
हा फक्त बघा.
युट्यूब I D.
चला भाई साहब,
चला, घेतली नाही, राहू दे नाही.
ही घेतली गाईज आम्ही. हा,
आता दिले पैसे.
आता दिले हो, दिले.
चला.
ही बघा, जत्रेन पण आवड्या शॉपिंग करताना गाईज. आम्ही आता चाललो घरी, चावून लागते नाही का, म्हणून आता आम्ही आलो. बघा, आले पण
बाबा जॉय.
घर पे.
या रील्स नाही भैयांच्याशी बघा कशी रील्स बनवतात.
ठीक आहे, रील्स बनवता बनवता हे बघा गावा फुटले आम्हाला सगळ्यांना.
दिया काय
लपतच काय
काय पाहिजे बायांना मग
मोटार माणसांना बाया मोटार.
मोटार पाहिजे येणार. बायांच्या माणसं गाणी करताना यार लावडे घाम फुटला.
बघा, आम्ही डब्बा पण घेतलेला फोन ठेवायला.
स्ट्रगल इथं ठेवू, इथं फोन ठेवून मी रील करतो आणि कौशिक स्ट्रगल चालू आहे.
नाही फिरती फोन.
एका एक रील नाही यांच्याशी अजून.
काय बोलायचं?
थांबा आता तरी आम्ही रील करतो ना तर परत ट्राय ट्राय बघा इन्स्टाला आमच्या सगळ्यांच्या रील्स आणि लाईक करा, शेअर करा न कमेंट करा मस्त मस्त आणि फॉलो पण करा, सगळ्यांना फॉलो करा.
हा, उन्हात तापती कमेंट करा.
सगळे इन्स्टाला आहेत गाईज.
वन
निधी, प्राप्ती, दिदी, समिता, समिता करत, दिया कटेकर.
लप्पा दिदी.
तर आम्ही आता रील्स बनवतो.
चल नंतर भेटू.
गोऱ्या दिसतो ना आम्ही बघा. इफेक्ट नाही लावू मी, फक्त जरा क्लिअरिटीसाठीच इफेक्ट लावतो, बाकी अशा आम्ही गोऱ्याच आहोत. बरं सांगला
नको झालं मोठे.
चला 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 चला.
बस बस बस.
नाही. दीड तास झाला रील्स करत होत्या मी, तर एक पण नाही केली खरं सांगते.
खोटी झुटी आवड्या रील्स काढला, आवऱ्या रील्स काढल्या असं खोटं काढलं.
कवशी रील्स करताना चार्जिंग बघा माझी साठ टक्के चार्जिंग ठेवली काही. आता चार्जिंगला लावते मी फोन. मी आलो जेवून
फोन कमेंट नक्की सांगा का मी भारी दिसतंय का, कारण तिच्या आयब्रो थोड्या
बघू काही नाही मशी बरोबर भारीच आहे मी. गपरा ये रे हे बघा.
नको झालं बोल.
आणि काही नाही, आता मी आलो जेवून तसे रील्सच काढत होत्या या. मी नव्हतं करत गाईज, मी एक दोनच काढलं, मी पटकन काढले.
ना काय बोलायचं नाही, राहू दे.
आणि चार्जिंग पण आता आपले खपलेले आहे फोनची, तर चार्जिंगला लावते मी आता फोन थोडा. तर बघू आता आपण जर संध्याकाळी गेलो जत्रेनंतर जाम ऊन होता म्हणून आम्ही लगेच घरा आलो, काही फिरलोच नाही गाईज, जेवून आलो डायरेक्ट आणि इथे बसलो आता.
सकाळचं माहिती आहे का काय, ती जेवायला बसली.
गाईज आम्ही आता परत रेडी झालो आणि बाजारात चाललो म्हणजे तर आता पालणी बिलणी आहेत का बघू. आम्हाला तर जेवायची नाही, मला येते घेतलं <laughs> यो ब अय नडी हाई लाजते तो.
नाही रे बघ ते बघ.
ही बघा गँग अर्धी माग आहे आपली, हळूहळू येते.
कोण आहे कोण आहे?
ही बघा गाईज गंगा हिंडते. आधी पाल्यान बसायला जाऊचा, मग चला पाल्यान बसायला.
हा चल आधी पालण्यात.
फोडीन फोडीन
ये देखो परीन बसून बारके पोरांची ही नाही या रे तिथे भैया बघा बसतोय भैया, बसू दे ना.
अरे दे फोन.
काही नाही.
उतरा बस झाली, चला निघा आता. खपलं पैसे सगळं आपलं. दीदी दीदी खपलं पैसे, उतर.
बारके वरून जरी बसलेलो, आता परत जम्पिंग जम्पिंग मध्ये बोलते की यार लागला या ना यारी आहे या वाचत नाही. ये देखो बाबू पण बसलेला यो. अय बाबू बिलेला ग बाई.
दिया काय दिया दिया
बाबू बिलेला बाबू. पप्पी ते साईडची माझ्या जवळ आली.
बाबू चांगला आहे.
काही नाही, काहीच मजा आली.
मस्त
आता काहीतरी खावायला चालू ना मी.
घेताय
काही पाणीपुरी खावला आलो. हे देखो थांबलो लाईनीला जशी काय.
नाडे काय पाहिजे?
हो हा बघते बघ बघते बघ. शिवी पाळण्यान बसलेली तर भिलेली आहे. अय काय खायला आलास तू? पाणीपुरी खपला कुछ इज्जत नाही है. ये देखो निधी पार्टी देते आता आम्हाला म्हणून आलो ना मी. गाईस पाणीपुरी घालून करना चाहते है. देखो
मीडियम ना.
घालवते. मीडियम दे भैया, मीडियम दे. सगळं ऐकू नको. जान जाता पाणीपुरी गाईस आम्ही खाली चार प्लेट खाली ना पार्सल पण घेतली.
हाय हाय, इकडे बघ इकडे बघ.
ये क्या कर दिया? मंचुरियन खाऊ लागलो ना आता.
याला माझी बारी आली आली म्हणा.
भैया बघ कसं बघताय. ये देखो सगळे कर गाईस घुसतंय खावाला.
तिकडे बघतोय
जेवली का नाही आज काही समजू नाही.
म्हणा इथं जावळीच का नाही तर
ही जेवली नाही म्हणून खावाला घुसतंय इकडे तिकडे. काय बोलत ये देखो कितना खावली आहे.
बघा मी दुकान जावलं म्हणा नाही हो
न बोलतो फुगा पाहिजे बोलतो मला. आता काय बोलू? पार्सल घेतलेला आहे आम्ही
म्हणा नाही घेस मग.
मंचुरियन. ये देखो इसे ही भूक लगी है गाईज म्हणून आवरातलाय.
अरे सकाळी जाऊलो ना दुपारी मी.
तुला कोण आणलं नव्हता जेवाला? या रे ई ब पप्पीला फुगा पाहिजे, बाबूला नको येते हिला.
अरे सकाळी भुकून म्हणजे आता लय भूक लागली
पप्पे अय पप्पे फुगा तुला पाहिजे नाही?
तुला. काय पाहिजे तुला?
चेरू इकडे ये. खपली खपली. नवीन फोन घेतला मग बाबा, नवीन फोन घेतला. चेरू का? चेरूला दे सुकीपुरी, सुकीपुरी देस तिला, तिला दे चेरूला.
चेरे खपलीस घालवली. बघा गाईस काय करते गंगे.
तू कसली?
बाबा ए मना कप्प होता, ये लवकर. काय करशील चंपा?
बोलू.
काय बोलू?
काय बोलू?
गाईज आम्ही कालोखान इथं काय बसलो आपण?
कालो काय?
नाही, पालण्यान बसलो. कया
हा.
यान सांग लवकर. त्या
नका.
ती दिसायची नाही तुझ्या मारील तो. यान सांग काय आलो आपण?
पालन.
जत्रेला ये रे.
जत्रेला.
आणि बसलो कुठं?
पालन.
हा कालोखान वारा येते नाही तशी रे.
हा.
मस्त मस्त.
हा.
हाय कर, हाय हाय. <laughs> चेरू, आई चेरी बघा आमची चेरी. चेरी हाय कर. चेरू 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 चेरू. मस्त ग, मस्त बसली पोर. बाई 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 फास्ट बोलते आता. बाई ये रे.
बोलवलंय तुम्हाला.
कोणला कोणला फोन केलास तुम्ही?
तुम्हाला. तुला आत्या साई तुला जेवायला बोलवलंय.
तुम्ही फोन कोणला केलास?
हा.
तुम्हाला कोणला बोलत? अ
तुम्हाला आत्या साई बोलवलंय जेवायला.
कोणला बोलतस त्या तर सांग फोन वर या रे. बघा आरती घेऊन चाललो आणि खाल्ली आम्ही. हे बघा
कुठे कुठे जा कुठे ये कुठे
मी नाही. गाईज वहिनी बघा घालवता आणि पण थंडाच्या दोन दोन वाटले.
माझ्या
घालवता.
तुझ्या दोन
बाबू अय काही नाही.
ये देखो. दिये काही नाही, शोला उभ्या राहिल्या आणि या सोडते.
पप्पी दे.
बघा नारळ घेऊन आले देवलांजली त्यानं. काय बोलशील? ये देखो.
दुसरं काय काम धंदा नाही.
काही नाही ते काहीच. पालखीला गेलतो आम्ही, तिथं नारळ वाटण त्याची आणलं.
अजून टाकी नाही भरली आपली, पाणी आहे का नाही?
मामा गेली.
हे बघा जवस आहे मला, जवस आलोय. बघा आता रात्रीचा नाश्ता आलेला आहे आमचा. हे देखो खायला आणलाय, मॅगी आणली मी रातची बनवायला. माझ्या टिकलं बघ किती लावून आरती केली देवला गेल्यांच्या.
गाईज, आमचं तर सगळं झालं, जेवली पण जत्रा बित्रा झाली ना. आता आम्ही बसलो भूतांचं पिक्चर बघायला. हे देखो, गँग बसली सगळी कालोखान न. आम्ही आता आहट लावलाय काय तर का ते बघूयात आपण. भीत भीत लाईटा घालवायला लागते नाही ते आपण. हे देखो, सगळी काळी दिसतात. एक भूतीन आलेली आहे आपली समोरची. हे देखो.
गाईज मॅगी बनवतो ना मी, त्या पण रातचे सुचलाय मॅगी बनवायचं आहे ना, दीड वाजलेले आहेत. ती बघा, ही बघा खादार आता पण खावायला बघते. नक्की काय बघतोस, मसाला बघतोस का खावायला बघतोस ते सांग.
तुला आवडतं का?
तर आता आम्ही बघ बनवतो मॅगी रेसिपी बघा आता आमची.
ऐकून देते म्हणा पण.
गाईज पहिले तेल टाकायचा, आधी गॅस चालू करायचा, नंतर तेल टाकायचा, नंतर कांदा. कांदा बघा गाईज का नशी कांदा बघा नशी का भेटेल का.
आणि गाईज, आता याच्यात आम्ही टॅमॅटो टाकलेला आहे आणि कांदा याचे मिश्रण करून आवडी सुद्धा मी याच्यात आपण मिश्रण करून घेतलेलं आहे. एक जीव केलेला आहे दोघांना आणि ते पसारा पण खूप केलेला आहे. ही मॅगी आहे आपली. आज आपली मॅगी पण होईल असं काही वाटत नाही.
गाईज, याच्यात आता आपण मिरची टाकलेली आहे न. तुमचे जेवढं घरात मसाला असतील तेवढं सगळं टाका. दीदीने मग काही सिक्रेट मसाला टाकत लावला आहे. कोणत्या कंपनीचा आहे सांगा नाही ती, म्हणून वेगळे बरणी ठेवला आहे.
हा, सांगायचं नाही.
आणि बाकी पण तुम्ही कुठले तुम्हाला पाहिजे ते मसाले टाकू शकता तुम्ही. आता मसाले टाकून झाले गाईस, तर आता आपण त्याच्यात मॅगी टाकलेली. तुम्ही वेगळी मॅगी आणि भाजी टाकली का भाजी आणि मॅगी टाकली काही समजा नाही. गाईज, हे आपले घरगुती मसाले आहेत, ते पण आम्ही त्याच्यात टाकलेले आहेत आणि मॅगी मसाला पण टाकलेला आहे. आणि तुमचे जे स्पेशल असे सिक्रेट मसाले असतात ते पण तुम्ही टाकू शकता मॅगीमध्ये. ये देखो गाईज, आता आपण कोथिंबीर पण टाकलेली आहे मॅगी आणि मॅगीची जसं खिचडी तयार झालेली आहे आपली. गाईज, खिचडी भात झालेला आहे आपला आणि त्याच्यासोबत थंडा घेतलेला आहे. या बघा, याचा स्नॅप चालू झाला. काय नाही दीदी, एकटीच आंबा खातय म्हणून काय बोलू नाही कौशी तेच करताय दीदी बोलत काय. ते मॅगी खाऊया. मॅगी नाही, खिचडी भात खायला या गाईज. मस्त लागते अशी खरं सांगते तुम्हाला. तुम्हाला काय वाटत असं वाटते, पण आम्ही आता खातो. ये बघा, क्या बोले.
हे बघा, पुदिना सरबत केलाय. ये देखो, पुदिना गँग बैठी है इधर. पुदिना सरबत केलेला आहे.
भूतांचा पिक्चर लावा आता.
ये देखो, अब हम भूत का पिक्चर देख रहे हैं.
यार म्हणून याला काय सांगायला
गाईज, भूतांचा पिक्चर बघायचा आहे म्हणून सगळी.
हे भूतांचा लागला.
किती वाजलं हे बघा, वाजलं बघा वरती.
पहिले ते तूच पी, मी नाही पित.
नको म्हणा, पुदिना जिरा आहे तो बरं आहे.
कपलाच पाहिजे.
तिथं म्हणा काय ते नाक बंद करून पी का पिलाच पाहिजे असं आहे.
कपलाच पाहिजे, कपलाच पाहिजे.
काय औषध आहे आडुशाचं नाक बंद करून पिवाला?
नको.
अय, नाक बंद करून प्या सगळ्या, एक पण संपलाच पाहिजे.
गाईज, पुदिना सरबत कोणाला संपत नाही असं झालेलं आहे.
काही पण रा- वीस टाइम पिला तरी असता.
पास बनवला.
ये देखा लीडर, ये लीडर है पुदीना सरबत का.
कमी झाला, कमी झाला.
ये देखो.
पी.
लावा रे लवकर पिक्चर.